News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
शिर्डीत व्यापाऱ्याची लूट, ड्रायव्हरच्या घरातून सोनं जप्त. शिर्डीत सराफ व्यापाऱ्याला धोका, ड्रायव्हरनंच लुटलं तीन कोटीचं सोनं. शिर्डीत घडलेली ही घटना ऐकून सर्वत्र खळबळ उडाली आहे. सोन्याच्या सराफ व्यापाऱ्यालाच त्याचा स्वतःचा ड्रायव्हर लुटून पळाल्याची धक्कादायक बाब समोर आली आहे. गुजरातमधील सोन्याचा व्यापारी शिर्डीतील हॉटेलमध्ये मुक्कामी असताना त्याच्यासोबतचा ड्रायव्हर तीन कोटी सव्वीस लाख रुपयांचे दागिने व रोख रक्कम घेऊन फरार झाला आहे. या प्रकरणी शिर्डी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला असून आरोपी राजस्थानचा रहिवासी आहे. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने आरोपीला गुजरातमधून अटक करून शिर्डी पोलिसांच्या ताब्यात दिलं. चौकशी दरम्यान आरोपीकडून तब्बल सदोतीस लाख अठरा हजार रुपयांचे तीनशे एक्क्याण्णव ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने राजस्थानमधील त्याच्या गावी असलेल्या घरातून हस्तगत करण्यात आले. याआधीच पोलिसांनी जवळपास दोन कोटी पंचावन्न लाख रुपये किमतीचे दागिने जप्त केले होते. अशा प्रकारे एकूण तीन कोटी रुपयांच्या सोन्याचे दागिने हस्तगत करण्यात पोलिसांना यश आले आहे. पुढील तपास शिर्डी पोलिसांकडे सुरू आहे आणि अजूनही नवीन खुलासे समोर येण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. प्रतिनिधी स्वामी गोसावी, News twenty four घडामोडी, अहिल्यानगर.
अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.